सुपारीचं झाड तोडायचं काम चालू आहे. आमच्या इथे सुपारीचं झाड पडलंय. खूप वीज वारा चालू आहे इकडे. पाणी बघू शकता तुम्ही, किती सारं पाणी इथे जमलेलं आहे. खूप जोरात असा पाऊस चालू आहे. भयंकर असा पाऊस आपण बघू शकता इकडे. मी तुम्हाला वरती जाऊन झाडाची परिस्थिती दाखवतो काय झाले ती. मी पण आता खूप भिजलेलो आहे कारण की खूप सारा पाऊस येतोय आणि नारळ आमचं जे सुपारीचं झाड होतं ते झाड आता तुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. खूप असं वादळी वारा आलेला आहे. बघू शकता तुम्ही किती जोराचा पाऊस आहे. हे आमचं झाड तुटलेलं आहे, तिथे लाईन आहे, लाईनीवरती तो झाड पडलेला आहे. बघू शकता तुम्ही सुपारीचं झाड आणि विजांचा कडकडाटात चालूच आहे. सुपारीची दोन्ही झाडं आमची पडलेली आहेत इथे. खूप वर्षापासून ही झाडं लावली होती आम्ही, पण आज पावसात त्या पडलेल्या आहेत. जसं हे बघू शकता तुम्ही, खूप पाऊस चालू आहे. खूप सारं पाणी इथे भरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. जोरदार पाऊस चालू आहे. हे आमचे काकाश्री चढलेले आहेत वरती. आता कोयती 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 मागतायत, कोयती देतो मी त्यांना. कोयतीने झाड तोडायचा प्रयत्न करतायत ते. हे छोटंसं सुपारीचं जे ओंडका आहे तो आम्ही ठेवलेला आहे इथे कापून, बघू शकता तुम्ही.
आमचे काका झाड तोडायचा प्रयत्न करतायत बाहेरून, पण काही होत नाहीये आता.
त्याला लागली.
हो, थांबा जरा आप्पा, 2 मिनिटं थांबा.
फायनली आता झाड तोडून झालेलं आहे आमचं. सगळे ओंडके इथं आणून ठेवलेले आहेत.